त्याचबरोबरीनं विनेश संदर्भात आपण बोलणार आहोत. सध्या आपल्यासोबत माजी हिंद केसरी कुस्तीपटू Dinanath Singh जोडले गेलेले आहेत कोल्हापुरातनं. दीनानाथ सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मुळातच अतिशय धक्कादायक बातमी समोर येते Vinesh Phogat संदर्भात. संपूर्ण देशभरात एक दुःख पसरलेलं पाहायला मिळतं या बातमीनंतर. मात्र मुळात जे नियम आहेत त्या नियमानुसार जात असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, इतक्या बारीक गोष्टी म्हणजे किती ग्राम वजन वाढतंय याची सगळ्याची अपडेट घेतली जात असते, असं असताना सुद्धा ही घटना कशी काय घडू शकते?
थोडंसं वजनावर कंट्रोल ठेवायला पाहिजे आणि वजनावर कंट्रोल राहत नाही.
हम्म. हो.
रात्री थोडंसं खाल्लं पिलं की वजन वाढते. भारतात असे अनेक खेळाडूच्या बाबतीत असंच घडलं आहे.
हम्म.
पन्नास शंभर ग्राम जास्त झालं की ते नको म्हणतात, पण असा त्रास होतोय. शामराव साबळे कोल्हापूरचा खेळाडू, त्याचा पन्नास ग्राम वजन वाढला, एशियाडच्या गोल्ड मेडल त्याला मिळाला असता, पण ते वजन वाढला म्हणून त्याला थोडंसं खाण्यापिण्यात कंट्रोल ठेवलंच पाहिजे आपल्याला.
हम्म.
आणि थोडंसं खाल्ला पिला आणि थोडंसं वजन वाढते. आणि हे देशाचं दुर्भाग्य है, हमारे लिए बड़े दुख की बात है कि थोड़ा सा वजन बढ़ने के बाद आया हुआ मेडल हाथ से निकल गया.
हम्म.
देश को बड़ा दुख रहेगा हमेशा हमेशा के लिए. फिर भी ये खिलाड़ी हमारे भारत की शान है, ये तो मानना ही पड़ेगा. देश का गौरव है खिलाड़ी, हम सब उसके साथ हैं, चिंता करने की बात नहीं कोई.
जी बिल्कुल.
बहुत बहुत धन्यवाद आपको.
जी बिल्कुल. जी दीनानाथ जी, पंतप्रधान जी ने भी अभी एक ट्वीट किया है, उसमें उन्होंने हौसला बढ़ाने की कोशिश की है कि तुम हमारा गर्व हो, ऐसा ट्वीट पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. यावरनं एकीकडे आपण बघतोय की खेळाडूंचं मनोधैर्य वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही गोष्ट जी आहे ती लक्षात घेऊनच की वजन वाढू शकतं, त्याच्यावरती कंट्रोल असणं गरजेचं असतं आणि ही गोष्ट लक्षात घेऊन आता मनोधैर्य वाढवण्यासाठी नेमकं काय करावं लागेल आणि नियम नियमावली जी आहे ज्यात प्रत्येक वेळेला आपण ग्रॅम ग्रॅमप्रमाणे वजन वाढताना जे नियम असतात त्याप्रमाणे तिथे वेगवेगळे डायटिशियन सुद्धा सोबत असतात, असं असूनही वजन जे आहे ते कमी करण्यात यश आलेलं नाही आहे, याबद्दल थोडंसं सांगाल?
कसं आहे की वजन एकदा कमी जास्त होतो, वजनावर फारसा कंट्रोल कोणी करू शकत नाही.
हम्म.
जरासा आहारमध्ये थोडासा काय खाल्ला पिल्ला तरी वाढते, थंडी असेल पाऊस वाढला तरी वजन वाढते, पन्नास शंभर ग्राम सहज वाढते आणि त्या वजनावर कंट्रोल अशक्य, आपण करू ठेवू शकत नाही. वजन एक पन्नास शंभर ग्राम वाढते आणि खेळाडू काय करतात की वजन कमी करून खालच्या गटात खेळण्याचे प्रयत्न करतात, खालच्या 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 गटात, आणि त्यांच्या स्वतःचं वजन घटवलेलं असतो आणि त्यावेळी जे वजन घटवलेलं असतं ते पुन्हा वाढत असते एकदम.
हम्म. बरोबर.
आणि असं बरीच वेळा बरेच खेळाडू देशात घडलेलं आहे.
हम्म.
हे दुःख आम्ही नेहमीपासून सहन करत आलो.
बरोबर.
खूप वर्ष झाले आम्ही खूप सहन केलं असं वजन. हे असं घडत असते की कंट्रोल होत नाही आणि कंट्रोल करायला पाहिजे, गरजेचं आहे. वजन जास्त असलं की मान्य करत नाही आम्ही.
नक्कीच. दीनानाथजी, थोडंसं तुम्हाला थांबवते, Vinesh Phogatचे सासरे सध्या बोलतायत, थेट तिथे जाऊयात.
वजन जास्त.
भाई निराश ना हो, एक दिन न एक दिन जरूर करेंगे। मैं अगला तो अट्ठाईस का ओलंपिक, उसके लिए जो है संगीता को उसमें कुश्ती दोबारा स्टार्ट करवा रहा हूँ। उसके भी जो पीछे ला के जो है, और बजरंग को बोले हमने भी करो वो सी, और विनेश भी जो आएगी उसके बाद में जो है चार साल घने होते, मैं कहूँ बेटा चार साल और करो।
आप दोबारा तैयारी कराएंगे?
हाँ बिल्कुल, कहूँ अभी दोबारा तैयारी करो, चार साल ज़्यादा नहीं होते।
ठीक है। क्या नाम है आपका?
चार वर्ष जास्त नसतात, पुन्हा एकदा तयारी करू आणि दोन हजार अठ्ठावीस मध्ये पुन्हा एकदा विनेश जाईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे विनेश फोगाटच्या सासऱ्यांनी. दीनानाथ सर आपल्या सध्या सोबत आहे. दीनानाथ सिंग माजी हिंद केसरी आहेत आणि कुस्तीपटू आहेत. दीनानाथ सर, तुम्ही म्हणताय की अशी अनेक उदाहरणं आम्ही पाहिलेली आहेत वजन वाढण्याचे प्रकार होण्या संदर्भातली. आता या सगळ्या संदर्भात एक निर्णय घेत असतानाच मुळात आपण थोडीशी एक गल्लत करतो असं म्हणता येईल का? कारण जर वजन वाढत असतं आणि ते कंट्रोल करणं जर शक्य नसेल, कारण तिने स्वतः हे मान्य केलेलं आहे की वजन वाढतंय हे लक्षात यायला सुरुवात झाली होती आणि त्यामुळे दोरीच्या उड्या मारायला सुद्धा तिने सुरुवात केली होती, मात्र तरीही पन्नास किलो वजन दाखवण्यात ती कमी पडली. मग अशा वेळेला नेमका निर्णय घेत असताना कुठला वजनी गट निवडणं अपेक्षित असतं, आवश्यक असतं?
हे जे स्वतःचं जे खरोखर जे वजन आहे, जे वजन खरोखर आहे त्या वजनात खेळलं पाहिजे.
हम्म हम्म
वजन कमी करून कमी करून करून खेळत असताना असताना वजन वाढतोय.
हम्म
हवेने पाणीने खाल्ला पिल्ला आणि शेवटी पैलवान आहे, खुराक खायची सवय असते, काहीतरी खात असते, काहीतरी खाल्ला की असा गडबड होतो.
बरोबर. हम्म
तो खायला नको होता ते खाल्ला. हे देशाचं दुर्भाग्य है.
हम्म
ऐसा दुर्भाग्य देश को हमेशा बार बार देखने को मिला है.
हम्म
पहलवान लोग खाने को कंट्रोल नहीं कर पाते हैं, ये तो दुख की बात है.
हम्म हम्म हम्म. मग तुम्हाला काय वाटतं की तिचं जे मूळ वजन आहे त्या वजनी गटातच ती खेळली असती तर कदाचित ही वेळ अशी वेळ आली नसती, अशी नामुष्की ओढावली नसती?
अरे मग काय, मग प्रश्न प्रश्नच येत नाही ना. त्यांनी वजन कमी कमी करून कमी गटात लढले ना ते.
हम्म. हो बरोबर.
हा,
आतापर्यंत विनेश फोगाट कोणत्या वजनी?
ते स्वतःच वजन लढलेच तर मग काय नाही.
हम्म हम्म हम्म
स्वतःचं वजन न खेळून त्यांनी खालच्या गटात खेळ आणि खालच्या गटात खेळत असताना तो वजन नेहमी टिकवलं पाहिजे ना,
हम्म हम्म बरोबर
टिकवता आला पाहिजे.
बरोबर. दीनानाथ सर, यात आता तिला
देश का दुर्भाग्य है कि आया हुआ असं चलेगा.
अगदी हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे, पण दीनानाथ सर, मुळात मार्गदर्शन करताना तिला हे करण्यात आलं असेल की वजनी गट खाली ठेवू नकोस, याबद्दलही मार्गदर्शन केलेलं असू शकेलच की ज्यामुळे असे प्रकार होणार नाहीत, अशी दुर्घटना म्हणजे येत्या काळामध्ये अशा पद्धतीनं वजनाचा अडचण जो आहे, वजन वजनाचा अडसर जो आहे तो येऊ शकणार नाही. या संदर्भात खरं तर मार्गदर्शन हे झालेलं असणार आहे. मात्र अनेक खेळाडूंना कमी वजनी गटात खेळण्याची मागणी असते आणि त्यासाठी ते प्रयत्नशील राहतात आणि त्याचा फटका जो आहे तो अशा पद्धतीनं बसतो असं म्हणणं आहे. दीनानाथ सिंग यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे, माजी हिंद केसरी कुस्तीपटू आहेत. धन्यवाद दीनानाथ सर आमच्याशी बोललात त्यासाठी.
तर हातातोंडाशी आलेला घास खरं तर गेलेला आहे. Vinesh Phogat ही सुवर्ण पदकाला गवसणी घालू शकली असती, मात्र केवळ शंभर ग्रॅम वजन वाढलं आणि त्यानंतर ती आता अपात्र ठरलेली आहे आणि त्यामुळे तिला मेडल विना भारतात परतावं लागणार आहे. अर्थात या संदर्भात तिचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न हा सर्व स्तरातनं केला जातोय, मात्र तरीही ही अर्थातच एक दुःखाची बाब असणार आहे. इतर महत्त्वाची मेडल्स समोर येत असताना विनेश फोगाट हिला मात्र विनाकारण अपात्र ठरावं लागलेलं आहे एका छोट्या निर्णयामुळे.